shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. तोफखाना पोलीस पत्रकार चौक येथे बुधवारी दुपारी नाकाबंदी दरम्यान काळ्या काचा लावलेल्या वाहनांवर कारवाई करत असताना एका चारचाकी वाहन चालकाने थेट पोलिसांच्या दिशेने वाहन चालवत पळ काढला. पोलिसांनी पाठलाग करत वाहन पकडले असता संबंधित चालक अल्पवयीन असल्याचे निष्पन्न झाले. या संदर्भात पोलीस अंमलदार चेतन मोहिते यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अल्पवयीन मुलाच्या वडिलांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नांदगाव येथील विठ्ठल रुक्मणी मंदिरात अज्ञात चोरट्यांनी चोरी केली असून 26,000 रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची घटना घडली. या संदर्भात बाळासाहेब पुजारी बोरुडे यांनी MIDC police ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बोरुडे हे मंदिरात पुजारी म्हणून काम करत आहेत. अज्ञात चोरट्यांनी मंदिराच्या दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला व रुक्मणी मातेचे मूर्तीवरील दागिने चोरून नेले. यांमध्ये 1 किलो वजनाचा पितळेचा टोप, 3 ग्रॅमचे सोन्याचे मणी मंगळसूत्र, पितळेची कुंडले समावेश आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक संपतराव भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी पथकासह घटनास्थळी भेट दिली. केडगाव परिसरात रावण साम्राज्य या टोळीने गाजवलेली दहशत अखेर कोतवाली पोलिसांच्या धडाकेबाज कारवाईमुळे संपुष्टात आली आहे. 14 एप्रिल रोजी एका अल्पवयीन मुलाचे अपहरण करून त्यांच्या जीवावर उठण्याचा प्रयत्न या गुन्हेगारी टोळीने केल्याने कोतवाली पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात रावण साम्राज्य ग्रुपचे अध्यक्ष मयूर अनिल आगे आणि त्यांच्या साथीदारांचा समावेश आहे. अन्य आरोपींमध्ये अब्जुर राजे शाहरुख, आदित्य प्रशांत सोनवणे, अजय किशोर शिंदे, ओमकार उर्फ भैया राहेज, रोहित पंडागळे, सोनू बारहाते, ऋषिकेश सातपुते, रोहित कोल्हे, आतिफ शेख, सौरभ गायकवाड सर्व राहणार केडगाव यांचा समावेश आहे. केडगाव परिसरात काही अटक केलेल्या या आरोपींना त्यांच्या गुन्ह्याच्या जागावर पोलिसांनी बराच काढले. हा प्रकार पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. या कारवाईमुळे केडगावमध्ये पुन्हा एकदा कायद्याचा वचक बसला आहे. नागरिकांनी कोतवाली पोलिसांच्या या कारवाईचे जोरदार स्वागत केले असून गुन्हेगारीवर केलेल्या या दणक्याने अनेकांची झोप उडाली आहे. रावण साम्राज्य संपला, आता लोकशाहीचा आणि कायद्याचा दरारा राहणार, अशी प्रतिक्रिया आज केडगावमध्ये ठिकठिकाणी ऐकायला मिळाली.
बोल्हेगाव येथील मजुराला उसन्या पैशाच्या वादातून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. सोमवारी रात्री ही घटना घडली. या प्रकरणी अय्याज कादर सय्यद यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशाल लांडगे व जितू शेंडगे यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवनाथ नगर बोल्हेगाव येथे हरिनाम सप्ताहाच्या कार्यक्रमात सेवेकरी असल्याचा बनावा करून एक इसमाने विश्वास संपादन करत एका शिक्षकांची दुचाकी पळवली. सदर घटनेचा गुन्हा तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. दिनकर भास्कर जोनी यांनी फिर्याद दिली आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.